सोया दारू पिलाय का?
तुला प्यायची का? आर एस पिऊ आपण. आपला ब्रँड आहे आर एस.
आर एस प्यायची? हा.
आर एस आपला ब्रँड आहे.
हा.
मागू, आपल्याकडे लय पैसे आहेत.
मग कुठे आहेत पैसे तुझे दाखव.
लगेच फोन पे ला आहेत. माझा फोन कुठे?
कुठे मोबाईल कुठे तुझा?
फोन कुठे आहे माझा? फोन माझा हरवला. फोन माझ्या फोनवर फोन कर बरं. प्यायला मी कुठं बसलो मलाच नाही माहिती आता. मला आता काय हलतंय सगळं.
घरी का नाही गेला?
घरी घर नाही मला.
घरून नुसते फोन येत होते.
मला घर नाही.
का?
सुयोगचा ब्रेकअप झाला, सुयोग मरून गेला पोरीच्या पायी.
हा का? तू भांडणं केली का?
भांडणं?
हा, पोरं आले शोधायला तुला.
अरे ते एकाची गाडी ठोकली मी. ते असं आला, मी ठोकली गाडी, मग पळून गेलो मी.
हा, पळून गेला?
हा. गाडीला काय झालं का आपलं?
खरं सांग.
त्याच्या आपण ना गाड मारून पैसे. माझ्या आयटमला फोन लावून दे ना.
का? तिच्या पायी पिली ना तू?
तिला नाही, तिला फोन लावून दे, मला बोलायचं तिथे.
काय बोलणार आहे?
लव you. मला तिच्या कॉलनीत घेऊन चल, एक राऊंड मारायचंय मला तिच्या गल्लीमध्ये.
घरी नाही नाही.
तुला मैत्री शपथ आहे आपली, मैत्री शपथ.
हा, जाऊ पहिलं घरी चल. हा, भेटू भेटू जाऊ चल.
घरी घेऊन चल मला, तिच्या घरी घेऊन चल.
हा हा ठीक आहे. ए नीट बस सोया, नीट बस.
मी ओमे शुद्धी दे.
हा हा नीट बस.
हे कोण आहे आयटम?
लोकांना काय बोलू नको.
हे टकलं काय बघते आपल्या अंगावर घाल.
ए लोकांना नको काय बोलू.
थांब, ह्याची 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 गाड मारतो थांब.
अरे तू गाडीवर बस रे. काय नाही बोललो ते आपल्याला.
ए तू आपल्याला बघते का ते?
काय नाही बघत ते आपल्याला. चल बस.
बघते का आपल्याला?
हा.
थांब, हे आयटमला काट.
अरे सुया बस कर.
भाई मला हिच्यावर लग्न करायचं.
हा आपण येऊ गाडीवर बस.
बेबी लव you.
चल.
मी गाडी चालवणार आहे.
ए अरे नको, तू माग बस.
ओमे मी शुद्धीत आहे भाई, मला कळतं जिथं झाड आहे, आंब्याचं झाड आहे.
अय, ते हा हा ते हा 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 हाय.
हे बघ, ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह आहे ना. पासष्ट बासष्ट नंबर आहे.
सहासष्ट सहासष्ट नंबर आहे.